नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राष्ट्रीय महामार्ग तावडे हॉटेल नजीक पंचगंगेच्या पुलाखाली दूधगंगेच्या पाईपलाईनला गळती, हजारो लिटर पाणी वाया. दूधगंगा नदीवरून शिरोली औद्योगिक वसाहतीला पाणी पुरवठा केला जातो. या पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला तावडे हॉटेल नजीक पंचगंगा पुलाखाली पुण्याकडे जाणाऱ्या दिशेला गेल्या 8-10 दिवसापासून मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. पाण्याचे मोठेच्या मोठे फवारे उडत आहेत. त्यामुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. गेल्या 8 दिवसापासून ही गळती सुरू असून ही गळती काढण्याची तसदी कोणी घेतलेली नाही. वाया जाणाऱ्या पाण्याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थितातून होत आहे. याची देखभाल करणाऱ्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा विभागाने याची तात्काळ गळती थांबवून दररोज वाया जाणारे हजारो लिटर पाणी थांबवावे, अशी नागरिकांच्यातून मागणी होत आहे. नवसंकेत न्यूजसाठी अमित खांडेकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.